नमस्कार, Aamrapali News Channelच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. Buddhist Society of India Palghar जिल्हा व आंबेडकर राईट्स युथ क्लब पालघर यांच्या संयुक्त विद्यमाने लायन्स क्लब पालघर येथे 69वा धम्मचक्र प्रवर्तन दिन मोठ्या उत्साहात साजरा. बुद्ध हा जगातील एक मानवतावादी धर्म असून संपूर्ण जगाने गौतम बुद्धाने दिलेल्या बुद्ध धर्माच्या मार्गावर वाटचाल करायला पाहिजे. तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी 14 ऑक्टोबर 1956 रोजी बौद्ध धर्म स्वीकारले. यावर आपले विचार कार्यक्रमाचे प्रमुख मार्गदर्शक प्राध्यापक किरण थोरात यांनी व्यक्त केले. कलिंग युद्ध जिंकल्यानंतर संपूर्ण भारतवर्षावर एकछत्री अंमल आणल्यानंतरही युद्धात झालेल्या नरसंहाराने व्यथित झालेल्या सम्राट अशोक यांनी स्वतः बुद्ध धर्म स्वीकारून जगभर बुद्ध धर्माचा प्रचार प्रसार केला, असेही प्राध्यापक किरण थोरात यांनी सांगितले. आंबेडकर राईट्स युथ क्लब व बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडिया यांच्या संयुक्त विद्यमाने लायन्स क्लब पालघर येथे आयोजित केलेल्या धम्मचक्र प्रवर्तन दिन कार्यक्रमात ते बोलत होते. सदर कार्यक्रमात केंद्रीय शिक्षक बौद्धाचार्य प्रकाश जाधव यांनी उपस्थितांना धम्मदेसना देऊन बुद्ध धर्माची महती आपल्या ओघवत्या शैलीत सांगून सर्वांना मंत्रमुग्ध केले. बुद्धांना झालेले ज्ञानप्राप्ती व बुद्धांनी सांगितलेला दुःखमुक्तीसाठी अष्टांग मार्ग वेगवेगळ्या उदाहरणातून कार्यक्रमाचे अध्यक्षीय भाषणात माजी लोकपाल छबिलदास गायकवाड यांनी सांगितले. पोलीस उपनिरीक्षक पालघर आयुष्मान प्रकाश पाटील यांनी धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचे प्रास्ताविक साहिल जगताप यांनी तर सूत्रसंचालन सायली भोने व प्रतीक ढाले यांनी केले. सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी आंबेडकर राईट्स युथ क्लबचे ॲडव्होकेट वैभवी घाडगे, साहिल जगताप, प्रतीक ढाले, हितेश गायकवाड, सायली भोने, विनीत जाधव, संकल्प भोने, मिहीर जाधव, प्राची भोने तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विचारमंच, समविचारी मंच, हसमुख शैक्षणिक संस्था, संघमित्रा महिला मंडळ, कोरेगाव भीमा जयस्तंभ बचाव समिती, हितेश फाउंडेशन, पंचशील बहुउद्देशीय सामाजिक संस्था, संविधान सन्मान समिती यांचे सहकार्य लाभले. या कार्यक्रमात शेकडो धम्मबंधू व भगिनींनी सहभाग घेऊन हा कार्यक्रम यशस्वी केला. या कार्यक्रमाला हातभार लावणाऱ्या सर्व समाज बांधव व भगिनींचे तसेच समाज संघटनांचे आयोजक बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडिया व आंबेडकर राईट्स युथ क्लब पालघर यांच्या वतीने आभार व्यक्त करण्यात आले. वृत्तसंकलन रमेश सोनावणे, संपादक Aamrapali News Channel, Vasai Virar. चॅनेलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.